नमस्कार मित्र, पुन्हा एकदा डी के प्रोडक्शन चॅनलवर मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मी आहे दीपक खिलारी. जवळपास मी जवळपास अर्धा अर्धा पाऊण तास झाला असेल रिसोडला आलेलो आहे. रिसोडला आलो, थोडंसं सामान घ्यायचं होतं. कशाचं सामान आहे हे मी सांगू शकणार नाही, कारण तुम्हाला एका व्हिडिओमध्येच कळून झाली हे सामान कशाचं होतं, काय होतं, कशासाठी जराशी धावपळ धावपळ चालली, हे सगळं काय एखाद्या दोन व्हिडिओमध्ये तुम्हाला कळून जाईल. तर चला, आज रोजी रामाकृष्णा आपण या शॉपवर आलेलो आहे. तर त्याची एक आम्हाला एक अशी एक विनंती होती की आमच्या शॉपवर तुम्ही एक थोडासा व्हिडिओ बनवा. तर चला, या शॉपमध्ये काय आहे सर्व काही तुम्हाला. मित्र, तुम्ही बघितलं असेल हे शॉप कशाचं आहे काय आहे, कारण सगळ्या गोष्टी मी सांगितल्यापेक्षा तुम्ही प्रत्यक्षात बघू शकता या शॉपमध्ये काय काय आहे काय काय नाही. तर तुम्ही बघू शकता या शॉपमधली खासियत काय आणि काय नाही, हे सरच आपल्याला सांगतील या शॉपच्या विषयात. सर, खरंच तनामना धनातून तुमचं आमच्या या डी के प्रोडक्शन चॅनलवर मी खरंच खूप स्वागत करतो.
धन्यवाद.
थोडीशी माहिती तुम्ही देऊ शकता का आपल्या शॉपची या व्हिडिओच्या मार्फत? आमचे जे काही सबस्क्रायबर आहेत यांना थोडंसं मार्गदर्शन करा, तुमचं शॉप कशा संदर्भात आहे काय आहे?
अ, ओके.
कारण जर मी ही गोष्ट सांगितली तर तुमचं एक फुल ना फुलाची पाकळी म्हणून या व्हिडिओच्या मार्फत सगळ्यासोबत एक मीट होईल, सगळ्या गोष्टी समजून जातील.
अ, रिसोडमध्ये आपलं रामाकृष्णा प्लायवूड म्हणून दुकान आहे. याच्यामध्ये फर्निचरसाठी सगळं साहित्य मिळेल. घराचं फर्निचर जे असेल तुमचं, प्लायवूडची तुम्हाला अलमारी, बेड किंवा तुम्हाला घराचं जे काही इंटिरियर करायचं असेल तर त्याचं सगळं साहित्य आमच्या इकडं कमी दरात आणि चांगल्या भावात मिळेल. आणि सगळं लेटेस्ट आहे प्रोडक्ट जेवढे पण आम्ही ठेवतो तेवढे, तर तुम्ही बघू शकता शॉपमध्ये.
तर चला एकदा आपण यांचं एकदा शॉप एकदा हिंडून घेऊया, कसं आहे काय एकदा बघूया. आणि एकदम क्लीन पद्धतीत आणि एकदम कसं विज्ञानवादी विचारायचं सगळ्या काही गोष्टी इथं सापडतात. जसं काय असं वाटलं यांच्या शॉपमध्ये आल्याच्या नंतर वाटलं मी नाशिक पुन्हा अशा शहरामध्येच फिरायला आलो असं मला वाटलं, कारण डेकोरेशन काय खूप एकदम पद्धतशीर केलेलं आहे, बघू शकता. चला एकदा पाठीमागं पण जाऊया. हे बघू शकता तुम्ही सगळ्या काही गोष्टी अशा काही एकदम यू एस एमध्ये गेल्यासारखं वाटलं थोडं मला पण. आणि सगळ्या गोष्टी काही पद्धतशीर लावलेल्या आहेत. आणि मी मी सांगल्यापेक्षा तुम्हीच बघा काय तुम्हाला वाटतंय. वाटलंच तर तुम्ही एकदा खरंच व्हिजिट द्यायला या या शॉपवर, आणि तुम्हाला लगेच सगळ्या गोष्टी काही येईल. जरी जर तुम्ही जर आले शॉपवर आणि जर डी के प्रोडक्शनचा व्हिडिओ पाहून जर आम्ही इथं आलो असं जरी सांगितलं तर तुम्हाला छान पद्धतीत इथे डिस्काउंट पण दिल्या जाईल. तर तुमची इच्छा असेल तर या एकदा आणि इथे येऊन एकदा व्हिजिट द्या. बघू शकता या सीट नाना तऱ्हेच्या सीट आहेत इथे.
हो, तुम्ही येऊ देतो भाऊजी, तुम्ही गावातले या, तुम्हाला नाही घ्यायचं कसं काय? हे आमचे पाहुणे सँडी, आम्ही त्यांना प्रेमानं सँडी म्हणतो. हे इथं शॉपवर काम करत असतात. आणि अनुभव आहे का चांगल्याच पद्धतीत?
चांगला आहे.
बरं, ठीक आहे. कम्युनिकेशन एकदम छान पद्धतीत करा, जेणेकरून कुठं पण कामी पडेल तुम्हाला. Best of.
Curtain वा.